नमस्कार, आज आपण अगदी रसरशीत आंबट गोड चवीचा साखर आंबा करणार आहोत. लहान मुलांना आवर्जून आवडणारा हा साखर आंबा आज आपण अगदी झटपट पद्धतीने व कमीत कमी वेळेत कसा करायचा ते पाहणार आहोत. व हा साखर आंबा बिघडू नये, त्याला बुरशी लागू नये म्हणून मी तुम्हाला टीप देखील सांगणार आहे. आता या ठिकाणी इथे मी दोन कैऱ्या घेतल्या आहे. वजनी म्हणाल तर या कैऱ्या पाव किलो आहे. या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्या आहे. अशा पद्धतीने कैरींची आपल्याला देठं काढून घ्यायची आहे व त्याची साल देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. आता कैरी निवडताना तुम्ही गोड कैरी निवडू शकतात किंवा अगदी गावरान आंबट देखील कैरी निवडू शकतात, ते तुमच्या चवीनुसार अवलंबून आहे. इथे मी दोन खोबरी कैरी घेतली आहे जी अत्यंत गोड असते. आता कैरी आपल्याला किसून घ्यायची आहे. इथे मी जाड किसणीचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे अशा पद्धतीची बारीक किसणी असेल तर तुम्ही बारीक किस करू शकता, परंतु साखर आंब्यासाठी, गुळ आंब्यासाठी अशा पद्धतीने मी या जाडसर किसणीचा वापर करूनच त्याचा किस करते, म्हणजे तो किस छान असा जाडसर लांबसडक तयार होतो. आणि आपण दोन्हीही कैऱ्या छान अशा किसून घेणार आहोत. त्याआधी इथे तुम्ही बघू शकतात किस हा छान असा जाडसर लांबसडक पडत आहे. यामुळे आपला साखर आंबा अगदी छान असा तयार होणार आहे. या ठिकाणी दोन्ही कैऱ्या आपल्या किसून तयार झाल्या आहेत. तुम्ही बघू शकतात मस्त असा कैरीचा किस आपला तयार झाला आहे. जर तुम्हाला शक्य नसेल, किसणी नसेल तर तुम्ही मग कैरीच्या फोडी करून त्या मिक्सरला देखील बारीक करून त्याचा साखर आंबा बनवू शकतात. तर गॅसवर एक जाडबुडाची कढई मी इथे ठेवली आहे व त्यात तयार केलेला कैरीचा किस घालून घेतला आहे. त्यानंतर आता आपल्याला यात चवीनुसार साखर घालायची आहे. इथे मी पाव किलो कैरी आहे त्यासाठी एक वाटी साखर घातली आहे. अंदाजे दीडशे ग्राम ही साखर असेल. मी आता कैरी सिलेक्ट करताना खोबरी कैरी म्हणजेच जी कैरी अत्यंत गोड असते ती घेतली आहे, त्यामुळे मी फक्त एक वाटी साखर घातली आहे. जर तुम्ही आंबट कैरी निवडत असाल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकतात. आता आपल्याला छान अशी साखर व कैरी एकजीव करून घ्यायची आहे व साखरेच्या पाकात हा आपला किस शिजून घ्यायचा आहे. आता जसजसं हे मिश्रण घट्ट होत जाईल तसतसा कैरीचा रंग इथे तुम्ही बघू शकतात छान असा पिवळसर होत चालला आहे. मस्त असा आपल्या साखर आंब्याला रंग येत आहे. आता बुरशी लागू नये म्हणून तुम्हाला इथे मी एक टीप सांगणार आहे. आता हा साखर आंबा थोडासा घट्ट झाला की अशा पद्धतीने चिमटीच्या साहाय्याने तुम्ही बघायचा आहे, एक तार तुटत आहे. या पद्धतीचाच पाक आपल्याला होईपर्यंत साखर आंबा शिजवायचा आहे. म्हणजे तुमचा साखर आंबा रूम टेम्परेचरला देखील छान असा वर्षभर टिकून राहतो, त्याला अजिबात बुरशी लागणार नाही. या ठिकाणी मी गॅस बंद केला आहे व आता पूर्णपणे साखर आंबा आपण छान असा थंड करून घेणार आहे. गॅस बंद केल्यानंतर इथे मी वेलची पूड घातली आहे. तुम्ही यात दालचिनीची पूड घालू शकतात किंवा लवंगा देखील घालू शकतात, परंतु साखर आंब्यात वेलची पूड घातली तरीही त्याची चव अत्यंत भन्नाट लागते. आता आपण साखर आंबा पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकतात अगदी छान असा रंग साखर आंब्याला आला आहे. रसरशीत असा आपला साखर आंबा झाला आहे, कुठेही कोरडा झालेला नाही. या पद्धतीचा रसरशीत साखर आंबा तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आता आपला हा तयार झालेला साखर आंबा थंड झाला की आपण काचेच्या बरणीत भरून छान असा वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. रूम टेम्परेचरला देखील अगदी छान राहतो, त्याला बुरशी अजिबात लागत नाही. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा व अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Assal Gavran या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.